तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजची ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. 10 मे 2024 शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, योजनाविषयक माहिती आणि शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. SSC HSC exam 10वीसह 12वीच्या परीक्षा शुल्कात वाढ, राज्य मंडळ कार्यकारी परिषदेचा निर्णय. त्यानंतरची बातमी बघा, अबकी बार मतदान जोरदार, कोल्हापुरातील वाढलेला टक्का कुणाला देणार धक्का. त्यानंतरची न्यूज बघा, पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर, 4 जागांसाठी या तारखेला मतदान. त्यानंतरची न्यूज बघा, संतप्त महिलांचा अहेरी ग्रामपंचायतीवर हंडी कळशी आंदोलन. नंतरची न्यूज बघा, 5 वर्षासाठी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेणार खासदार अमोल कोल्हेचा मोठा निर्णय. नंतरची न्यूज बघा, बेस्ट मिलेंगा कार्स इन इंडिया, कमी पेट्रोलमध्ये उत्तम मायलेज देणाऱ्या या आहेत भारतातील 5 बेस्ट कार. नंतरची न्यूज बघा, अक्षय तृतीयाच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्याचा महानैवेद्य अर्पण. त्यानंतरची न्यूज बघा, मराठी भाषेचा मुद्दा पेटला, मराठमोळी अभिनेत्रीला संताप, चित्रा वाघ आणि सुषमा अंधारे समोरासमोर. त्यानंतरची न्यूज बघा, PM Modi Mumbai visit, पंतप्रधान मोदी सांभाळणार मिशन महाराष्ट्राची कमान, मुंबईत होणार भव्य रोड शो. त्यानंतरची न्यूज बघा, मतदानाचे 2 टप्पे बाकी आणि शरद पवारांनी किती जागा जिंकणार याचं केलं भाकीत, थेट सांगितला आकडा. त्यानंतरची न्यूज बघा, लोकसभा असो की विधानसभा, विकलेला माल परत नाही, सुषमा अंधारेचा रोख उन्हावर. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.